नमस्कार, माझं नाव सुमन मोहिते. संक्रांतीचं मी गाणं म्हणत आहे. मकर संक्रांतीचं माझ्याकडनं तुमच्या परिवाराला व तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी छोटंसं गाणं म्हणते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सण आलाई संक्रांतीचा मोठा सण आलाई, सण आलाई संक्रांतीचा मोठा सण आलाई. तिळा गुळाला नाही तोटा ग नाही तोटा, तिळा गुळाला नाही तोटा ग नाही तोटा. हळदी कुंकाच्या लागल्या पेटा ग पेटा, हळदी कुंकाच्या लागल्या पेटा ग लागल्या पेटा. सण संक्रांतीचा मोठा ग स सण संक्रांतीचा मोठा, तिळा गुळाला नाही तोटा ग नाही तोटा, तिळा गुळाला नाही तोटा ग नाही तोटा. हळदी कुंकाच्या लागल्या पेटा ग लागल्या पेटा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीचा सण मोठा ग सण मोठा, संक्रांतीचा सण मोठा ग सण मोठा. हळदी कुंकाच्या लागल्या पेटा ग लागल्या पेटा. एकामेकीला वौसा वाटा ग वौसा वाटा, एकामेकीला वौसा वाटा ग वौसा वाटा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीचा सण मोठा ग मोठा, आला संक्रांतीचा सण मोठा ग सण मोठा. एकामेकीला वौसा वाटा ग वौसा वाटा. तिळागुळाला नाही तोटा ग नाही तोटा. हळदी कुंकाच्या लागल्या पेटा ग लागल्या पेटा. सण संक्रांतीचा मोठा ग सण संक्रांतीचा मोठा. तिळागुळाच्या लागल्या पेटा ग लागल्या पेटा. येते का?